हॅलो, कसे आहात? मजेत ना? चला तर भाग एकमध्ये आपण पाहिलं की पदर आणि गाठ वगैरे कुठे घ्यायची, तर आता आपण निऱ्यापासून सुरुवात करूयात. पटापट अशा निऱ्या घालून घेऊयात आणि नॉर्मली आपण साडीसाठी निऱ्या या डावीकडे ठेवतो, तर यासाठी आपल्याला उजवीकडे ठेवायच्या आहेत निऱ्या. सो आणि व्यवस्थित तिथं क्लीन करून घ्यायचं आहे आणि याचा सेंटर शोधायचा आहे आणि शे सेंटर शोधून मागे घ्यायचा आहे आणि तो आपला असेल मागचा काष्टा. तो व्यवस्थित असा अरेंज करून घ्या, पिन वगैरे सिक्युअर करून घ्या आणि एक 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 अशी खालची प्लेट घेऊन तिथे आपण टी टाईपच्या टाचण्या यूज करणार आहोत, सो जेणेकरून आपली साडी खराब होणार नाही. आणि फायनल लुक तुम्ही पाहू शकता की किती सुंदर दिसतोय. माझ्या गौरींना मी एकदम प्रॉपर असा फिनिशिंग लुक देऊन एकदम सुंदर दागिने घालून देवीचा साज शृंगार करून इतकं मन भरून येतं आहे ना, आणि आपल्या हातून देवीची सेवा घडते याचं खूप छान वाटतंय. Thank you.